नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, 31 डिसेंबरचा महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी असणार आहे. 31 डिसेंबरची महत्त्वाची अपडेट आहे बघा, 7वा हप्ता पैसे बघा, 7व्या हप्त्याचे जे पैसे ते पण आता तुम्हाला लगेचच वाटप होणार आहे. 7व्या हप्त्याचे पैसे पण तुम्हाला ह्या ठिकाणी वाटप होणार आहेत. पाहू शकता बघा, 7वा हप्ता जो आहे तुम्हाला आता वाटप होणार आहे. पुन्हा पुन्हा 1500 रुपये तुम्हाला या ठिकाणी वाटप होणार आहेत. पुन्हा भरपूर ठिकाणी तुम्हाला 2100 रुपये सांगितलं जात असतं, परंतु 2100 रुपये तुम्हाला मिळणार नाहीत. 1500 रुपये जे ते पुन्हा वाटप ह्या ठिकाणी सुरू जे ते होणार आहे. नवीन वर्षामध्ये हे नवीन गिफ्ट तुम्हाला दिलं जाणारच असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. नवीन जो काही निर्णय आहे तो सरकार ह्या ठिकाणी घेण्याच्या तयारीमध्ये आहे. नवीन निर्णय सरकार ह्या ठिकाणी लवकरच घेणार आहे आणि नवीन वर्षात तुम्हाला ह्या ठिकाणी जे काही गिफ्ट आहे ते मिळणार आहे. म्हणजेच पुन्हा तुम्हाला 1500 रुपये वाटप जे ते सुरू होणार आहे. बघा, आता जर आपण पाहिले तर डिसेंबरचा जो हप्ता आहे, 6वा हप्ता, तो तुम्हाला वाटप होत आहे. भरपूर महिलांना त्या ठिकाणी काल पैसे आले, आज पण काही महिलांना त्या ठिकाणी पैसे येणार आहेत. त्यासोबतच जरी तुम्हाला अजूनपर्यंत पैसे आले नसतील, तर तुम्हाला पैसे या ठिकाणी वाटप जे ते आज होणार आहेत. ठीक आहे. आणि जर तुम्हाला पैसे आलेच नाही, म्हणजे समजा वाटप पण बंद झालं आणि तुम्हाला पैसे आले नाहीत, आता वाटप केव्हा बंद होईल त्याची माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देईल, वाटप बंद झालं म्हणून, परंतु वाटप जे आहे ते सुरूच आहे, त्यामुळे काळजी करायची नाही, सर्वांना पैसे येऊन जातील. परंतु जर समजा तुम्हाला पैसे आले नाहीत, वाटप बंद झालं, तर मग काय करायचं? तर सर्व महिलांनी तुमचं आधार कार्ड बघा, आधार कार्ड जे असतं, आधार कार्ड, ते आधार कार्ड लिंक आहे का ते तुम्हाला चेक करायचं आहे. आधार सीडिंग आहे का ते तुम्हाला चेक करायचं आहे, कारण पैसे जे ते अजूनपर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला आले नाहीत, म्हणजेच तुमचं आधार कार्ड लिंक नसेल, याचं त्या ठिकाणी महत्त्वाचं कारण आहे. आता जर आपण पाहिले तर 12 लाख महिलांना नव्याने पैसे वाटप सुरू झाले. यावेळी 6वा हप्ता त्या ठिकाणी 12 लाख महिलांचा समावेश झाला. 12 लाख महिलांचा आधार जे सीडिंग आहे ते नव्याने झालेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं आधार सीडिंग करून टाका म्हणून, तुम्हाला त्याचा फायदा झाला. भरपूर महिलांना 9000 रुपये आलेले आहेत, भरपूर महिलांना 9000 रुपये आलेत. बघा, यामधून 9000 रुपयांमधून भरपूर महिलांना त्या ठिकाणी त्यांच्या आवडीच्या ज्या काही वस्तू त्या खरेदी करता येतील, खरेदी करता येईल, त्यांच्या स्वतःसाठी काहीतरी करता येईल किंवा घराच्या कुटुंबासाठी काहीतरी त्यांना करता येईल. 9000 रुपये त्या महिलांच्या अकाउंटला त्या ठिकाणी जमा झाले. अशा पद्धतीची माहिती आपण देत असतो, माहिती मार्गदर्शन आपण त्या ठिकाणी करत असतो. तर बघा, आता ह्या ठिकाणी 31 डिसेंबरच्या संदर्भाची माहिती आहे. आज 31 डिसेंबर आहे. 7व्या हप्त्याचे जे काही पैसे ते तुम्हाला वाटप होणार आहेत. पुन्हा 1500 रुपये तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत. त्या संदर्भाची महत्त्वाची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्या अगोदर सर्व महिलांना विनंती आहे, सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. त्यामुळे सर्व महिलांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. थोडा वेळ वाया न घालवता लगेच संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहूया.
तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. पाहू शकतो बघा, लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींच्या खात्यात जानेवारीचे 1500 रुपये कधी येणार? समोर आली मोठी अपडेट. बघा, समोर आलेली मोठी अपडेट, मोठी अपडेट आहे, मोठी अपडेट या ठिकाणी आहे. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातची मोठी अपडेट आहे. ठीक आहे, आपण जर ह्यामध्ये पाहिलं तर बघा 1500 रुपये तुम्हाला पुन्हा वाटप होणार आहे. पुन्हा 1500 रुपये. आता हे पुन्हा 1500 रुपये कोणाकोणाला पाहिजेत त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये 1500 रुपये लिहून पाठवा. ज्यांना ज्यांना 1500 रुपये हवे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये 1500 रुपयांचा आकडा लिहून पाठवायचा आहे. 1500 रुपये लिहून पाठवायचे. पटापट सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये 1500 रुपये लिहून पाठवायचे. 1500 रुपये वाटप जे तुम्हाला पुन्हा सुरू होणार, जानेवारीचे 1500 रुपये हे असणार आहे. आता हे 1500 रुपये तुम्हाला कोणत्या दिवशी तुमच्या खात्यात येणार आहे त्याची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. 7वा हप्ता हा असणार आहे. 6 हप्ते आतापर्यंत तुम्हाला वाटप जे आहेत ते झालेले आहेत आणि 6वा हप्ता अजूनही वाटप सुरू आहे. त्यामध्ये 7व्या हप्त्याच्या संदर्भातची समोर मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. बघा, मोठी अपडेट जी आहे ती समोर आलेली आहे. आता यामध्ये किती रुपये तुम्हाला वाटप होणार आहे, कधीपासून वाटप होणार आहे ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर 7व्या हप्त्यासंदर्भात सर्वात अगोदर महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे सर्व महिलांनी पटापट लगेच व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, दररोज लाडकी बहीण योजनेच्या नवनवीन अपडेट त्या ठिकाणी येत असतात, त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि दररोजच आपले व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला दररोज नवनवीन अपडेट पाहायला मिळतील. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आणि तुमच्या मैत्रिणी, नातेवाईक वगैरे कोणी असेल तर त्यांना पण सबस्क्राईब करायला सांगा. तर लगेच आपण सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये जे आहेत ते मिळतात. दर महिन्याला तुम्हाला 1500 रुपये मिळतात. त्याप्रमाणे आता 6 हप्ते वाटप झालेत. जर आपण पाहिलं तर 15 सक 90, 9000 रुपये तुम्हाला या ठिकाणी आतापर्यंत मिळालेले आहेत. भरपूर महिलांना 9000 रुपये आलेले आहेत. कोणकोणत्या महिलांना 9000 आले त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये 9000 रुपये लिहून पाठवायचे, म्हणजेच तुम्हाला पुढचा हप्ता पाठवला जाईल. ठीक आहे, आता बघा, लाडकी बहीण योजनेत महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली. बघा, लाडकी बहीण योजनेत महिलांना डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 24 डिसेंबरपासून पैसे जे जमा होत आहे. 31 डिसेंबर आहे, आज पण तुम्हाला पैसे वाटप या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे, आता हे जे काही पैसे तुम्हाला टप्प्याटप्प्याने वाटप होत आहेत, टप्प्याटप्प्याने तुम्हाला पैसे जे त्या ठिकाणी पाठवले जात आहेत. ठीक आहे, सर्व महिलांना पैसे या ठिकाणी येतील, काळजी कुणीही करायचं नाही. जर तुम्हाला पैसे आले नाहीत तर त्या पण काय करायचे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करायचं नाही. डिसेंबर महिन्याचं वाटप जे आहे ते सुरूच आहे. ठीक आहे, आता पुढे बघा, या योजनेत डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाल्यानंतर आता जानेवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याकडे महिलांचं लक्ष लागलं. बघा, डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो जमा झाल्यानंतर जानेवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याकडे महिलांचं लक्ष लागलेलं आहे, सर्व महिलांचं. बघा, तुम्हाला पण जानेवारीचे 1500 रुपये पाहिजेत ना, 1500 रुपये पाहिजे तर कमेंट बॉक्समध्ये 1500 रुपये पटापट सर्वांनी लिहून पाठवा. 1500 रुपये कोणकोणत्या महिलांना पाहिजेत त्यांनी 1500 रुपये लिहून पाठवायचे. आता बघा, हा हप्ता तुम्हाला केव्हा येईल तर बघा, लाडकी बहीण योजनेत या आठवड्यात 6वा हप्ता जो आहे तो जमा झाला आहे. या आठवड्यामध्ये 6वा हप्ता जो आहे तो जमा झाला. या योजनेत आता जानेवारी महिन्याचा हप्ता लवकरच जमा केला जाणार आहे. बघा काय म्हटलंय, लवकरच लवकरच जमा केला जाणार आहे, लवकरच. ठीक आहे, त्यामुळे ज्या ज्या महिलांना हवा आहे जानेवारीचा हप्ता त्यांनी पटापट 1500 रुपये कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. लाडकी बहीण योजनेत जानेवारी महिन्याचा हप्ता दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात जमा होऊ शकतो. बघा जानेवारी महिन्यात जो काही हप्ता आहे, जानेवारी महिन्याचा हप्ता तो दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात जमा होऊ शकतो. त्यामुळे महिलांना लवकरच पैसे मिळणार आहेत. बघा लवकरच तुम्हाला पुन्हा 1500 रुपये ह्या ठिकाणी मिळणार आहेत, पुन्हा 1500 रुपयेच मिळणार आहे. 1500 रुपयांचाच हप्ता आहे. 2100 रुपये जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर ते खोटं आहे. 2100 रुपये तुम्हाला अजून मिळणार नाहीत. 2100चा निर्णय जो आहे तो झालेला नाही आहे. 2100चा निर्णय झालेला नाही आहे. तो निर्णय झाला की तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर अपडेट मिळेल. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. संक्रांती आधी बघा, संक्रांती आधी महिलांना 7वा हप्ता दिला जाऊ शकतो. त्यामुळे महिलांची यंदाची संक्रांत गोड होणार आहे. दरम्यान याबाबतीत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. बघा याबाबतीत कोणतीही अधिकृत माहिती जी ती समोर आलेली नाही, परंतु नक्कीच या ठिकाणी जो काही हप्ता आहे तुम्हाला संक्रांतीच्या आधीच त्या ठिकाणी मिळणार आहे. पुढे बघा, महिलांना आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करण्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेत महिलांना लवकरच 2100 रुपये मिळणार आहेत. लवकरच 2100 रुपये तुम्हाला मिळतील. आता नवीन वर्षामध्ये हे तुम्हाला गिफ्ट देणार आहे 2100 रुपयांचा. मार्च महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर या योजनेबाबत तरतूद केली जाईल. त्यानंतर महिलांना 2100 रुपये जे ते जमा केले जाणार. बघा अर्थसंकल्पीय जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनानंतर या योजनेबाबत तरतूद केली जाईल आणि मग तुम्हाला 2100 रुपये मिळतील. लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांचं आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक आहे त्यांनाच पैसे मिळणार. आधार कार्ड आणि बँक अकाउंट सीडिंग नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्यामुळे महिलांनी लवकरात लवकर आधार आणि बँक अकाउंट लिंक करून घेण्यास सांगितलेलं आहे. बघा लवकरात लवकर लिंक करून घेण्यास या ठिकाणी सांगितलेले आहे. जर तुम्ही लिंक केलं नाही तर त्यामध्ये सरकारची काहीही चूक नाही, सरकारने तुम्हाला सांगितले, परंतु तुम्ही ते केलं नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. ठीक आहे, सर्व महिलांनी लवकरात लवकर लिंक करून घ्या, म्हणजेच तुम्हाला पैसे त्या ठिकाणी मिळू शकणार आहे. जर तुम्ही लिंक केलं नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. बघा महत्त्वाचं काय, आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक आहे त्यांनाच पैसे मिळतील. आधार कार्ड आणि बँक अकाउंट सीडिंग नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. बघा ह्या ठिकाणी काय महत्त्वाचं आहे, लिंक आहे तर त्यांना पैसे मिळतील, लिंक नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्यामुळे महिलांनी लवकरात लवकर आधार कार्ड आणि बँक अकाउंट जे आहे ते लिंक करून घेण्यास सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला पैसे मिळण्याचा जो काही मार्ग आहे तो मोकळा होणार आहे. लवकरात लवकर सर्वांनी लिंक करून घ्या, त्यामुळे तुम्हाला जे पैसे ते त्या ठिकाणी मिळू शकणार आहे. तर अशा पद्धतीची दमदार अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहिलेली आहे. सर्व महिलांना हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी नातेवाईक असतील त्यांना पाठवून द्या, व्हॉट्सअपला पाठवून द्या आणि त्यासोबतच चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा. बहुतेक महिला ज्या आहेत त्या व्हिडिओ आपला पाहत असतात परंतु व्हिडिओला लाईक करत नाही. व्हिडिओला जर तुम्ही लाईक केलं तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचेल आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचला तर जास्तीत जास्त महिलांना पैसे मिळतील.
त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, लगेच लाईक करून टाका सर्वांनी पटापट, फ्रीमध्ये कुठल्याही पद्धतीचे पैसे लागत नाही, सर्वांनी लाईक करून टाका. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशापेक्षा व्हिडिओ आवडला तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.